Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून आचारसंहितेचा भंग, गुन्हा नोंद करून गृहमंत्री पदावरून हकालपट्टी करा: अतुल लोंढे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार राम सातपुते यांची उमेदवारी रद्द करा. देवेंद्र फडणवीस व राम सातपुते विरोधात काँग्रेसची निवडणूक आयोगाकडे तक्रार. लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू असताना भाजप नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदाचा गैरवापर करून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन केले आहे. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा नोंद करून त्यांची गृहमंत्री पदावरून तत्काळ हकालपट्टी करावी, अशी मागणी प्रदेश काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहून केली आहे. राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्याला पाठवलेल्या तक्रारीत काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे म्हणतात की, लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आयोजित एका बैठकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राम सातपुते यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून एका समाजाच्या काही व्यक्तींवर कोविड काळात दाखल केलेले गुन्हे मागे घेण्याची मागणी केली व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ते गुन्हे मागे घेऊ, चिंता करण्याचे काही कारण नाही, असे त्या बैठकीत उपस्थितांना आश्वासित केले. निवडणुकीच्या काळात अशा पद्धतीने प्रलोभन देणे, आश्वासन देणे हा आचारसंहितेचा भंग आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार राज्य सरकारच्या समितीने शिफारस केल्याशिवाय हे गुन्हे मागे घेता येत नाहीत. तरीही मतदारांना प्रलोभन देण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन देऊन मतदारांची दिशाभूल केलेली आहे. आतापर्यंत या समाजातील व्यक्तींवरील गुन्हे का मागे घेतले नाहीत? आता निवडणुकीच्या दरम्यान या गुन्ह्याची आठवण कशी झाली? फडणवीस गुन्हे मागे घेण्याचे आश्वासन देण्यासाठी निवडणुकीची वाट पाहत होते का, असे प्रश्न उपस्थित करत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदाचा गैरवापर केल्याचे स्पष्ट दिसत आहे. फडणवीस यांना गृहमंत्री पदावरून तात्काळ दूर करावे, तसेच सोलापूरचे भाजप उमेदवार राम सातपुते यांची उमेदवारी रद्द करा, अशी तक्रार काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाकडे केली आहे, असे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे म्हणाले.
भाऊ नमस्ते.
नमस्ते, बोला.
भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे.
हो.
इथं करणअण्णा मेत्रे म्हणून एक मोठी मोची समाजाचे नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि अडीचशे युवकावर भाऊ तीनशे त्रेपन्न लावलेला आहे काँग्रेसचं सरकार असताना.
बरं. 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 हो.
तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काय अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करायला लागेल, त्यांची पण आपण करून घेऊ ती प्रोसेस सगळी आणि आपण करू.
जी ताई, जी भाऊ, जी भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
हा, करू, काळजी करू. हो हो, ठीक.
खूप खूप धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
एवढं जरी झालं तरी तुम्हाला सांगते की मोची समाजातलं एक मत आम्ही तिकडे फुटू देणार नाही. आज.
आज देवेंद्र फडणवीसांनी आपल्या पदाचा गैरवापर निवडणुकीमध्ये मतदारांना प्रलोभन दाखवण्यासाठी केला. सोलापूरचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की असे असे गुन्हे दाखल झालेले आहे, ते आपल्याला गुन्हे काढून टाकले पाहिजे. यांनी स्पष्टपणे सांगितलं की हो, ते गुन्हे काढून टाकू आपण, त्याची काही चिंता करण्याचं काही काम नाही. सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय आहे, एक निकाल आहे आणि तो असं सांगतो की समिती लावून मग समितीने शिफारस केल्यानंतरच कुठले जर गुन्हे असतील तर ते परत घेतले पाहिजे. हे काम निवडणुकीच्या दरम्यान अशा पद्धतीनं प्रलोभन देणं हा आचारसंहितेचा भंग आहे. आणि आतापर्यंत आपण का नाही काढले, मग निवडणुकीची वाट पाहत होतात का? हे स्पष्टपणे दिसत आहे. पदाचा गैरवापर झालेला आहे. आमची निवडणूक आयोगाला विनंती आहे, देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या गृहमंत्री पदापासून तात्काळ दूर करावं.